देगाव जिल्हा परिषद शाळेत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी शाळेच्या पहिल्या दिवशी गुलाबपुष्प देऊन विद्यार्थ्यांचं स्वागत केलं.
गेल्या दोन ते अडीच महिन्यांच्या सुट्टीनंतर सोमवार दिनांक सोळा जूनपासून सर्वत्र शाळा सुरू झाल्या. विविध शाळांमध्ये प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. दरम्यान जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी देगाव इथल्या जिल्हा परिषद शाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांचं शाळेच्या पहिल्या दिवसानिमित्त पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी विद्यार्थ्यांबरोबर जमिनीवर बसून त्यांच्याशी संवाद साधला. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी मोहोळ तालुक्यातील परमेश्वर पिंपरी इथल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. तसंच पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी मजरेवाडी इथल्या जिल्हा परिषद शाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर असलेला आनंद पाहून अधिकारी हे देखील समाधानी दिसून आले. दरम्यान पाठ्यपुस्तकं आणि गणवेश यावेळी विद्यार्थ्यांना अधिकाऱ्यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. शाळेच्या पहिल्या दिवशी सर्वत्र स्वागताची जोरदार तयारी करण्यात आली होती. विविध शाळांना अधिकारी तसंच राजकीय पदाधिकाऱ्यांनी भेटी देऊन प्रवेशोत्सव साजरा केला. दरम्यान विविध अधिकाऱ्यांची शाळेला भेट पाहून पालकवर्ग देखील सुखावले. अलीकडं इंग्रजी माध्यमांकडे कल वाढत असताना आणि जिल्हा परिषद शाळांना पालकांची नापसंती मिळत असताना स्वतः I A S दर्जाचे अधिकारी शाळांना भेटी देऊन विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवत असल्याबद्दल पालकवर्ग देखील सुखावले.